सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयवाढीसंदर्भात सध्या देशभरात जोरदार चर्चा सुरू असून केंद्र सरकारकडून यावर मोठा निर्णय घेण्याची तयारी अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे अधिकृत निवृत्ती वय 60 वर्षे आहे. मात्र वाढत्या महागाईमुळे, वाढलेल्या आयुर्मानामुळे आणि प्रशासनातील अनुभवी कर्मचारी सेवेत राहावेत या उद्देशाने हे वय 62 ते 65 वर्षांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. कार्मिक, लोकसेवा व निवृत्ती मंत्रालयाकडून याबाबत सविस्तर अभ्यास अहवाल मागवण्यात आला असून विविध राज्य सरकारांचा अनुभव देखील तपासला जात आहे. कारण हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि मध्य प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये आधीच निवृत्ती वय 62 वर्षे करण्यात आले आहे आणि त्याचे सकारात्मक परिणाम समोर आले आहेत. सरकारी कर्मचारी संघटनांची दीर्घकाळापासून मागणी होती ती निवृत्ती वय कमीत कमी 65 वर्षांपर्यंत वाढवावे. आज आयुष्याची सरासरी वाढ 70 वर्षांच्या पुढे गेली असून 60 वर्षात निवृत्ती म्हणजे सक्रिय, तंदुरुस्त कर्मचाऱ्यांचा मौल्यवान अनुभव प्रशासनातून बाहेर जाणे आहे. दुसरीकडे महागाई दर झपाट्याने वाढत असल्यामुळे केवळ पेन्शनवर जगणे अनेक कुटुंबांसाठी अवघड होत चालले आहे. त्यामुळे सेवावाढ मिळाल्यास कर्मचाऱ्यांना काही वर्षे अधिक पगार मिळेल, वाढीव ग्रॅज्युएटी मिळेल, तसेच अंतिम पेन्शन रक्कमही जास्त बनेल. सरकारलाही याचा फायदा होणार आहे, कारण पेन्शन देण्याची जबाबदारी पुढे ढकलली जाईल, वार्षिक खर्च नियंत्रणात येईल आणि अनुभवी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्रशासन कार्यक्षम राहील. भारतामध्ये सध्या सुमारे 3 कोटी सरकारी कर्मचारी सेवेत कार्यरत आहेत, तर 69 लाखांहून अधिक पेन्शनधारक आहेत. दरवर्षी सुमारे 3.5 लाख कर्मचारी निवृत्त होतात. जर निवृत्ती वय 2 ते 5 वर्षांनी वाढवण्यात आले तर या तुलनेत निवृत्तीची संख्या कमी होईल आणि सरकारचा आर्थिक ताण थोडा हलका होईल. याचवेळी कर्मचारी सेवेत राहिल्यामुळे प्रशिक्षणावर होणारा खर्च कमी होईल, महत्त्वाच्या पदांवर अनुभवसंपन्न अधिकारी कायम राहतील आणि प्रशासकीय निर्णय क्षमतेत सातत्य राहील. त्यामुळे सरकारसाठी हा निर्णय केवळ कर्मचारी आंदोलनाला उत्तर देणारा नसून दीर्घकालीन आर्थिक नियोजनाचाही भाग मानला जात आहे. या सगळ्या घडामोडींचा थेट संबंध आठव्या वेतन आयोगाशी जोडला जात आहे. 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची दाट शक्यता आहे. त्याच काळात महागाई भत्ता 50 टक्क्यांवर पोहोचल्याने डीए मर्जर, नवी वेतन मॅट्रिक्स आणि फिटमेंट फॅक्टर लागू होणार आहेत. या सर्व खर्चाच्या पार्श्वभूमीवर सरकार निवृत्ती वय वाढवण्याचा मोठा निर्णय एकाच वेळी लागू करू शकते, जेणेकरून वेतनवाढ आणि पेन्शन खर्च यामध्ये योग्य समतोल साधता येईल. म्हणजे कर्मचाऱ्यांना फायदाही मिळेल आणि सरकारी तिजोरीवर एकाच वेळी अतिभारही पडणार नाही. निवृत्ती वय वाढवल्याने तरुणांच्या नोकऱ्यांवर परिणाम होईल का, अशी चिंता अनेकांकडून व्यक्त केली जात आहे. मात्र सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे की भरती प्रक्रिया बंद होणार नाही. उलट मिशन मोडवर भरती, कंत्राटी नियुक्त्या, अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप योजनांच्या माध्यमातून तरुणांसाठी संधी वाढवल्या जात आहेत. त्यामुळे सेवावाढ म्हणजे नव्या भरतीवर ब्रेक नाही, तर कामाचा अनुभव आणि युवक रोजगार यामध्ये संतुलन ठेवण्याची धोरणात्मक रचना आहे.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निवृत्ती वय वाढीचा प्रस्ताव 2025 अखेरपर्यंत कॅबिनेट समोर जाण्याची दाट शक्यता आहे. अंतिम निर्णय झाल्यास 1 जानेवारी 2026 पासून हा आदेश लागू केला जाऊ शकतो. विशेष म्हणजे 2025 आणि 2026 मध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होईल, कारण त्यांना थेट 2 ते 5 वर्षांची सेवावाढ मिळू शकते. ग्रुप ए, बी, सी कर्मचारी, शिक्षक वर्ग, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी आणि निमशासकीय कर्मचारी यांच्यासाठी हा निर्णय अत्यंत लाभदायक ठरणार आहे. एकंदरीत सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वय वाढीचा निर्णय आता केवळ अफवा न राहता प्रत्यक्ष चर्चेच्या आणि धोरण निर्मितीच्या टप्प्यात पोहोचला आहे. कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुरक्षितता देणे, प्रशासनात अनुभव टिकवून ठेवणे आणि सरकारी खर्च व्यवस्थापन यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. येत्या काही महिन्यात या विषयावर सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून संपूर्ण देशभरातील कोट्यावधी कर्मचारी आणि पेन्शनधारक या ऐतिहासिक निर्णयाकडे अपेक्षेने पाहत आहेत.